हा पाठीमागे दिसतोय ना, तर तो भुईकोट किल्ला आहे. Hey guys, welcome back to my YouTube channel. कसे आहात बरं सगळे? I hope सगळे मजेमध्ये असणार आहे आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे Shital Gaikwad च्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज काय झालंय ना, आज मला इच्छा झाली स्ट्रीट फूड खाण्याची. तर मग बरेच दिवस झाले आम्ही बाहेर, घरात तर मी काही ना काही बनवतच असते. जसं की तुम्ही जर मला फॉलो केलेलं असेल, सबस्क्राईब केलं असेल तर तुम्ही बघतच असताना मी खूप साऱ्या रेसिपीज करते. तर मोस्टली बाहेरचं खाण्यात जास्त येत नाही, पण आज मला मस्त बाहेर स्ट्रीट फूड खाण्याची इच्छा झाली आहे. तर आता आम्ही जाणार आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर मी आता झाडझूड वगैरे सगळं करून घेते आणि मग जमलं तर बागेत पण जाऊ. तर मी जाणार आहे पार्कवर. जे सोलापूरचे असते त्यांना तर माहितीच आहे की पार्कवर काय आहे काय नाही, पण जे नसतील ना त्यांना दाखवते पार्कवर. म्हणजे ती लोकेशन खूपच सुंदर आहे स्ट्रीट फूडसाठी. तर खूप म्हणजे तुम्हाला दाखवते मी तिथे काय काय असतं आणि काय काय नाही ना, ते तुमच्याशी सगळ्यांची शेअर करणार आहे मी. आणि बागेत पण जाण्याचा विचार चालू आहे जाताना, कारण की पार्कच्या शेजारीच बाग आहे. जमलं तर जाऊ, नाहीतर उशीर झाला, अंधार पडला की मग डायरेक्ट पार्कवरच जाऊ. तर सगळं आवरून घेते मी आधी, तोपर्यंत ह्यांनी पण फ्रेश होत आहे. त्यांनी फ्रेश झाले की मी पण रेडी होते, मग निघूया आम्ही. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण ब्लॉग शेअर करणार आहे मी, काय काय खाणार आहे काय काय नाही सगळं सांगणार आहे तुम्हाला.
1 hour later.
तर हे बघा गाईज, मी तर झाली रेडी. तर आता अंधार पडायला सुरू झाला आहे, 6 वाजता आहे ना, त्यामुळे आता पटकन निघतोय आम्ही.
A few moments later.
तर हे बघा गाईज, आम्ही आलोय बागेमध्ये. आता काय नाही, थोडाच वेळ बाग सुरू असते, नाही तर बंद होते अंधार पडल्यानंतर. 7 वाजेपर्यंत काहीतरी असते वाटतं बाग चालू. किती वाजेपर्यंत असते हो?
सात सात नंतर साप निघतात.
तर मग आता बंद होण्याचा टाइम झालाय. आम्ही 10 मिनिटं, 10-15 मिनिटं इथं फिरतो आणि त्यानंतर जातो आम्ही मस्त स्ट्रीट फूड खाण्यासाठी. तर इथं भुईकोट, तर इथे ना भुईकोट किल्ला पण आहे, पण सध्या बंद आहे. तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हा पाठीमागे दिसतोय ना, तर तो भुईकोट किल्ला आहे. तर हे बघा गाईज, ही आहे बाग. इथं मॉर्निंग वॉकला पण खूप पब्लिक असते, पण आमच्या घरापासून थोडंसं दूर पडतं, त्यामुळे आम्ही येत नाही. नाहीतर मी पण आले असते मॉर्निंग वॉकला इथं, मग आले असते. <laughs> हा आहे किल्ला. आणि हे बघा गाईज, हे आहे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. <laughs> हे ब्लॉग मध्ये ठेवणार आहे मी.
मी पॉज करून बोललो होते.
तुम्ही काल बी तसंच केलतो ना?
हम्म.
बदला लिया जाएगा. तर हे बघा गाईज, ही आहे बाग. लहान बाळांना खेळण्यासाठी मस्त आहे आणि मॉर्निंग वॉकसाठी. आता संध्याकाळी पण बरेच. हा, हे भुईकोट किल्ला सध्या चालू असतं, तर मी तुम्हाला आतमध्ये पण जाऊन दाखवलं असतं, वरती पण जाऊन दाखवलं असतं. आणि तिथे खूप सारे असे मोठे मोठे झाड आहेत बघा.
बेबी शॉवरचे फोटो काढले.
हा, फोटोशूट करायला पण खूप छान छान आहे. माझे पण काढा आता एक दोन फोटो.
पैसे लागतील.
<laughs> 10 रुपये देते. <laughs> सगळीकडे असं ग्रीनरी आहे. तर ओ धरा फोटो काढा जरा माझे. इथे ना बेबी शावर फोटोशूट चालू आहे. अंधार पडत आलाय तरी पण भरपूर पब्लिक आहे इथं, कारण की कोण वॉक करते, कोण रिलॅक्स होण्यासाठी बसलेत सगळे असे गप्पा मारत. आणि फोटोशूटसाठी पण खूप छान आहे. जसं की मी तुम्हाला आता दाखवलं, बेबी शावर फोटोशूट चालू आहे इथं. ग्रीनरी आहे ना खूप, त्यामुळं. तुम्हाला काय झालं असायला?
इथं नाही दिसत.
अहो म्हणजे पूर्ण इथून ते असं वरचं पण येते, त्यामुळं.
सेल्फीमध्ये येतो.
काढा
काय?
तुम्ही बी माझा स्लोमो काढा.
काढतो.
इथे बऱ्याच जणांचा फोटोशूट चालू आहे, तर आम्ही मध्ये मध्ये करतोय, आम्हाला थांबावं लागतं. असा अत्याचार असतोय गरीबावर.
एवढ्या अंधारामध्ये साप बिप भरपूर आहे.
15 ते 20 मिनिट झाले आम्ही बागेमध्ये फिरतोय. तर आता आमचं फिरून तर झालंय आणि अंधार पण पडतोय, त्यामुळे आता आम्ही जातो पार्कवर. आणि तुम्हाला आणखी एक सांगते, आम्ही पार्कवर तर जातोय पण ह्यांनी स्ट्रीट फूड खात नाहीत. फूड panipuri अजिबातच खात नाहीत. मला तर आठवत पण नाही लास्ट टाइम त्यांनी panipuri कधी खाल्ली होती. मी आणि त्यांनी येतो सोबत, पण त्यांनी खात नाही, मी एकटीच खात असते. त्यांनी मंचुरियन वगैरे असं काही खातात.
कसं पण चाल.
असं चला. ह्यांनी मला उगाचच घाबरवताय आल्यापासनं की संध्याकाळच्या टायमिंगला तर स्नेक असते. तर मला तर अजून एक बी दिसलं नाही. आणि साईड साईडनं म्हणते बघून बघून चालेल, एक बी दिसत नाही, उगाच शोधताय केव्हाच. कधीतरी एखाद्या वेळेस झाले असते, होऊनच जाते की असते असते. मी तर अजून दुसरीकडनं कधी ऐकलेच नाही की बागेत स्नेक वगैरे आहे म्हणून. मम्मी कोण काय फेकलं बाई? तर आलोय आता आम्ही बागेच्या बाहेर. तर हे बघा गाईस, मी आली आता बागेच्या बाहेर आणि भुईकोट किल्ल्याची एंट्रन्स आहे ना इकडनं आहे, पण आता बंद आहे तर काही अर्थ नाही त्याला. तर चला, मी आता आली आहे पार्कवरती. सगळ्यात स्टार्ट मी सोलापूरच्या panipuri करणार आहे. तर मी आता खाते panipuri. तर हे बघा गाईस, ह्याच्यात आहे ना फक्त पाणी आणि शेव असते. सोलापूरची panipuri अशी असते, ह्याच्यामध्ये वाटाणा वगैरे असं काही नसते, बटाटा वगैरे. तर गाईस, इथे खूप सुंदर असं लोकेशन तर आहेच, पण आहे ना इथे सोलापूरचे चार हुतात्मा त्यांचे स्टॅच्यू बनवलेले आहे. तर बघा तुम्ही किती सुंदर. आणि पलीकडच्या साईडला आहे ना अहिल्याबाई होळकर आहे ना त्यांचं स्टॅच्यू आहे, खूपच सुंदर दिसतंय. तर गाईस panipuri खाऊन तर झाली, पण आता मी भेळ खाणार आहे. आणि भेळच्या ठिकाणी ना खूप जास्त गर्दी आहे, तिथं बोलायलाच जमणार नाही, म्हणजे आवाज पण येणार नाही तुम्हाला. तर चला भेळ खाते मी आता. भेळ नाही तर कचोरी, असे दोन ऑप्शन आहेत माझे.
तर हे बघा, ही आहे स्ट्रीट फूडची पूर्ण लाईन. तर इथे ना सगळे स्ट्रीट फूड, आईस्क्रीम असू दे, फालुदा वगैरे, पावभाजी, डोसा, नूडल्स, मंचुरियन, तर जेवढे पण आपण स्ट्रीट फूड खातो ना ते सगळे इथे असतात. आणि पान पण असते. तर इथं पानचं सध्या दुकान बंद होतं, नाहीतर खूप छान असे पान असतात वेगवेगळ्या प्रकारचे. मला इच्छा होती फायर पान खाण्याची, पण सध्या बंद दुकान असल्यामुळे ना आम्ही रिटर्न निघालो. आणि मला आईस्क्रीमपेक्षा ना कुल्फी जास्त आवडते, तर कुल्फी इथल्या आतल्या बाजूला नाही आहे, त्यामुळं आम्ही बाहेर आलो.
आता खाणारे कुल्फी. तर आता panipuri आणि भेळ झाली, त्याच्यातच मी फुल झाली आहे. चायनीज वगैरे काही खाणार नाही, ह्यांनी नको म्हटले, एकटीला काही खाण्याची इच्छा नाही आहे. तर मी आता खाते कुल्फी आणि आम्ही निघतो घराकडे. मी कुल्फी लवर आहे, आईस्क्रीमपेक्षा मला कुल्फी जास्त आवडते.
तर त्यांनी फायनली काही न खाता फक्त आईस्क्रीम घेतली खाण्यासाठी आणि मी इथे कुल्फी घेतली. आईस्क्रीम पण छान होती मिक्स फ्लेवरमध्ये. आणि ते लहान मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर काय होतं, जसं ही गाडी वगैरे बघताय, पाळणे पण होते छोटे छोटे. तर खूप छान एन्जॉय करतात लहान मुलं असल्यानंतर.
1.5 तासातच घरी आलो. तर 6ला काहीतरी गेलो होतो आम्ही, आता 7:30 वाजले, तर लवकर आलो आम्ही. बागेत पण फिरून झालं आणि खाऊन पण झालं. तसं तर मलाच फक्त स्ट्रीट फूड आवडतं, त्यांनी खात नाही, तर panipuri तर बिलकुल पण खात नाही. भेळ वगैरे कधी तर एखाद्या वेळेस तर असते, पण आज ते पण नको म्हटले, तर नव्हती त्यांना भूक पण नव्हती, त्यांची इच्छा पण नव्हती. तर चायनीज एखाद्या वेळेस खातात, पण ते पण नको म्हटले, फक्त आईस्क्रीम खाल्ली. आणि आम्ही दोघांनी पण नंतर ना आईस्क्रीम खाल्ली. आईस्क्रीम खूप छान होती. खाण्यासाठी तर जातातच सगळे स्ट्रीट फूड खाण्यासाठी, पण लहान बाळांसाठी खेळण्यासाठी खूप काय असतं, त्यामुळं लहान लेकरं खूप असतात तिथं खेळण्यासाठी. तर आता आलो आहे आम्ही घरी आणि आता मी करते स्वयंपाक. तर ह्यांनी तर काही खाल्ले नाहीत, मला तर भूक नाही आहे, पण ह्यांच्यासाठी काहीतरी स्वयंपाक करते आता. तर विचारते पहिले ह्यांना की काय करायचं काय नाही, मी ह्यांना विचारूनच करत असते ना. तर आता ह्यांना विचारते काय करायचं आहे जेवायला. आणि चला गाईज, मी पण इथंच ब्लॉग एंड करते. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.